नमस्कार मंडळी, आरोग्य म्हणजे फक्त रोग नसणं नव्हे, तर शरीर, मन आणि आत्मा या तिघांचं सुंदर संतुलन होय. आयुर्वेद हा फक्त औषधांचा शास्त्र नाही, तर नियमित दिनचर्येचा आणि आयुष्यशैलीचा ग्रंथ आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे अशी 5 आरोग्याची रहस्ये जी आयुर्वेदात अगदी स्पष्ट सांगितली आहे, पण आपल्या दैनंदिन आयुष्यात आपण दुर्लक्षित करतो आणि म्हणूनच आजची पिढी लवकर आजारी पडते, थकते आणि तणावग्रस्त होते. चला तर मग हे गुपित जाणून घेऊया. पहिला रहस्य, प्रत्येक ऋतूनुसार जीवनशैली आणि आहार बदलणे. ऋतू संधधिषु रोगाणा प्रवृद्धिर्भवति ध्रुवम तस्मात् संधधौ प्रयत्नेन यत्नः कार्यः विशेषतः. याचा अर्थ होतो, ऋतू बदलताना आजार वाढतात, म्हणून त्या काळात विशेष काळजी घ्या. जसे की उन्हाळ्यात जास्त पाणी, ताक, गोड रस प्या. पावसाळ्यात कोरडे, हलके, जास्त तळलेले टाळा. हिवाळ्यात थोड गोड, स्निग्ध आणि उष्ण पदार्थ खा. पण आपण वर्षभर तेच खाणे, तेच राहणे आणि तोच व्यायाम, यामुळे शरीराचा ताळमेळ बिघडतो. दुसरा रहस्य, भूक लागल्यावरच खाणं आणि भूक नसताना उपवास करणे. भुक्त पचेत जठर यावत ततः पश्चात पुनर्भुजेत याचा अर्थ होतो, जेवण पचन झाल्यावरच पुन्हा खावं. पण आजकाल लोक वेळेवर मोबाईल स्क्रोल करत किंवा गरज नसतानाही खातात. आयुर्वेदात उपवासाला खूप महत्त्व आहे. उपवास म्हणजे अन्नत्याग नव्हे, तर पचनाला विश्रांती देणे, शरीराला आतून स्वच्छ करण्याची प्रक्रिया. दर 15 दिवसांनी एक दिवस फक्त फळं, ताक, ज्यूस किंवा कोमट पाणी घ्या. यामुळे शरीर हलकं, डिटॉक्स आणि ताजंतवानं राहते. तिसरे रहस्य, सकाळी लवकर उठणे म्हणजेच ब्राह्ममुहूर्तात. ब्राह्मे मुहूर्ते उत्तिष्ठेत स्वस्थो रक्षार्थमायुषः. अर्थ असा होतो की आरोग्य टिकवण्यासाठी, दीर्घायुष्यासाठी ब्राह्ममुहूर्त म्हणजे पहाटे 4 ते 5:30 या वेळेत उठणं आवश्यक असते. हीच वेळ शरीर आणि मन सर्वात जास्त ताजं, प्रसन्न आणि चैतन्यदायी असते. यावेळी केलेली प्राणायाम, ध्यान आणि पाणी पिणं आरोग्याचा पाया मजबूत करते. आज लोक रात्री उशिरा जागे असतात आणि सकाळी उशिरा उठतात. हे शरीराच्या नैसर्गिक घड्याळावर हल्ला आहे. चौथा रहस्य, पचनशक्ती म्हणजे आरोग्याचा आधार. आयुर्वेदात सांगितले आहे, रोगाः सर्वे अपि मंदे अग्नौ. सर्व आजारांची सुरुवात जठराग्नी मंद झाल्याने होते. तुमची पचनशक्ती उत्तम असेल तर कुठलाही आजार तुम्हाला सहज होणार नाही. त्यासाठी जेवणाच्या आधी कोमट पाणी घ्या, लिंबू आल्याचा तुकडा खा, पाचक चूर्ण किंवा थोडा सैंधव मीठ. असं केल्याने जठराग्नी प्रज्वलित होतो आणि खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचतं. पण आज लोक भराभर खाणं, थंड कोल्ड्रिंक्स, फ्रिजचं पाणी आणि सतत खाणं यामुळे पचन बिघडतं. पाचवा रहस्य, मनशांती आणि तणावमुक्त आयुष्य. भगवद्गीतामध्ये सांगितले आहे, मन हाच सुखदुःखाचा मूळ स्रोत आहे. आधुनिक जगात 70% आजार तणावामुळे होतात. रक्तदाब, डायबेटीस, अपचन, हृदयरोग. आयुर्वेदात सांगितलंय, रोज 15 मिनिटं ध्यान करा, रात्री झोपण्याआधी सकारात्मक विचार करा, जास्त सोशल मीडिया, निगेटिव्ह न्यूजपासून दूर रहा, निसर्गात थोडा वेळ काढा. मन शांत असेल तर शरीरही स्वस्थ राहतं. हे ५ साधे वाटणारे पण आरोग्य बदलणारे रहस्य आपण का विसरलो? आजपासून हळूहळू अंमलात आणा. शेवटी आयुर्वेद सांगतो, जीवित यावत पाचन तावत जीवनम, म्हणजेच पचनशक्ती आहे तोपर्यंत जीवन आहे. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर दाबा. धन्यवाद.